भाऊ, आज पत्रकार परिषद कशा संदर्भात या ठिकाणी घेण्यात आलेली आहे?
आज पत्रकार परिषद धरणगाव नगरपालिका भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युतीच्या उमेदवार घोषणा करण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आज आम्हाला वरून नेत्यांचा आदेश आला आणि नेत्यांचा आदेश आल्यानुसार आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते बीजी भाऊसाहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते पिशा आबा, भारतीय जनता पार्टीचे नेते संजू भाऊ, तसेच आमचे माजी नगरनेते नगरपालिकेचे कैलास माळी सर, तसेच शिवसेनेचे शरद माळी सर, तसेच PM Patil sir, आमचे विधानसभा क्षेत्रप्रमुख अत्तरचे दादा, मंडळ अध्यक्ष दिनू आबा, शिरीष अप्पा, या सगळ्या आज ज्या धरणगाव नगरपालिकेची जी कोर कमिटी आहे त्या कोर कमिटीला नेत्यांचा आदेश आल्यामुळे मंगेश दादा, गिरीश भाऊ आणि गुलाब भाऊ यांच्या आदेशामुळे आम्ही आज नगरपालिकेच्या युतीमध्ये जी आघाडी केली आहे, महाराष्ट्र जन विकास आघाडी यांच्यातर्फे आमच्या युतीचा उमेदवार म्हणून वैशालीताई विनय भावे हा युतीचा उमेदवार नगरपालिकेचा सगळ्यांमध्ये ठरलेला उमेदवार आज आम्ही धरणगाव नगरपालिकेसाठी जाहीर करतोय. हा भारतीय जनता पार्टी शिवसेना सगळ्यांमध्ये हा निर्णय झालेला आहे आणि सगळ्यांच्या वरून आता आदेश आला नेत्यांचा. आज आपण आपल्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा उमेदवार युती म्हणून आपण वैशालीताई विनय भावे यांचं नाव आम्ही जाहीर करतोय.
युती म्हणून लढणार आहात की आघाडी म्हणून, नेमकं का कशा पद्धतीने या ठिकाणी?
नाही, आता आमची भारतीय जनता पार्टीची युती, पण आम्ही शहरात आघाडी महाराष्ट्र जनविकास आघाडी केलेली आहे.
या राष्ट्रवादी काँग्रेस आपल्यासोबत आहे, अजितदादा गट.
चालू आहे अजितदादा गटांचा बी चालू आहे विचार, ते पण सोबत घेणार आहोत आम्ही.
बरं, किती जागा देणार आहेत अजित पवार गट?
अजित पवार गटाच्या जागाची चर्चा चालू आहे. आम्ही 17 तारखेपर्यंत तो निर्णय घेणार आहोत आणि 17 तारखेला आम्ही जागांचा निर्णय आम्ही म्हणजे आमचा युती मार्फत जो फॉर्म्युला तो फॉर्म्युला प्रमाणे करणार आहोत.
भाजप आणि सेनेमध्ये जागा वाटप ठरलंय का मग?
भाजप आणि सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जागा वाटप ठरवून गेलेले आहे. आम्हाला कार्यकर्त्यांच्या खालच्या जागांचा काही विषय नाही, आमच्या जागा ठरलेल्या आहेत. 17 तारखेपर्यंत त्या जागा सुद्धा जाहीर होतील आमच्या.
काही अजित पवार गटाचे नेते नाराज आहे जागा वाटपावरून, खरं आहे का?
नाही, तसं काही अजून नाराज अजित पवार गटाचे नेते नाराज असं काही आमच्या कानावर आलं नाही, पण आमची त्यांची नाराजी दूर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही नाराजी नक्की दूर करू.
जे आता भाजप आणि शिंदे गटामध्ये जे इतर इच्छुक उमेदवार होते त्यांची नाराजी दूर करण्यात आपल्याला यश आलंय का?
भाजप आणि शिंदे गटाचे भाजपकडनं आमचा संजूभाऊ उमेदवार होता, पण संजूभाऊंनी आमचा उमेदवार म्हणून आम्ही शिवसेनेकडे जागा दिलेली होती, त्याच्यामुळे आमचं भाजपचं नाराजीचा विषय राहिला नाही.
माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली धरणगाव महाविकास म्हणजे कोर कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शिवसेना भाजपचे सर्व कोर कमिटी, भाजपची कोर कमिटी आणि शिवसेनेची कोर कमिटी यांची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये जे इच्छुक उमेदवार होते आमच्या शिवसेना जागा सुटल्यामुळे तिघं इच्छुक उमेदवारांना बोलून त्याच्यामध्ये विजय महाजन यांच्या धर्मपत्नी, त्याच्यानंतर राजू महाजन कैलास यांच्या धर्मपत्नी आणि पप्पू भावे यांच्या धर्मपत्नी वैशाली भावे, वैशाली पप्पू भावे यांच्या सर्वांमध्ये सर्वांना बोलून, तिघं महिलांना बोलून, त्यांच्या त्या मिस्टरांना बोलून त्या ठिकाणी एक नाव आम्ही सर्वांमध्ये जाहीर केलं. मंगेशदादा चव्हाण आणि गुलाबराव पाटील साहेब यांचं बोलणं झालं आणि त्याच्यातून वैशाली विनय उर्फ पप्पू भावे यांच्या मिसेसला उमेदवारी सर्वांमध्ये जाहीर करण्यात आली.